केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलाय. प्रत्येक मराठी माणसासाठी ही आनंददायी बातमी तर आहे, पण त्यामुळे गेल्या अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाल्यामुळे उत्साह देणारी देखील आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मराठी माणसांनी जो लढा उभा केला, हे अत्यंत चिकाटीचं काम महाराष्ट्रातील अनेक जणांनी लीलया पार पाडलं आणि त्याला शेवटी यश आलंय. एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होतो म्हणजे काय, हे समजून घेऊयात. ज्या भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे त्या भाषेचं विद्यापीठ सुरू करणं आणि त्या ठिकाणी भाषाविषयक संशोधनावर सर्वाधिक भर देणं आता शक्य होणार आहे. मराठी भाषेचं व्याकरण, त्यामधील नवे प्रवाह आणि संपूर्ण नव्या जगाची भाषा या दृष्टिकोनातून भाषेचा विकास कसा करता येईल याविषयीचा आराखडा तयार करणं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे अनुवादाची क्षेत्र विस्तीर्ण होणार आहेत. त्यामध्ये मराठीमधील सर्वोत्तम अशा 100 ग्रंथांचे अन्य 14 भारतीय भाषांमध्ये भाषांतर करून घेणं आवश्यक ठरणार आहे. त्याचप्रमाणे अन्य भारतीय भाषांमधील 100 पुस्तकांचे मराठीमध्ये अनुवाद करणे आवश्यक ठरणार आहे. आधुनिक युगातील मराठी भाषेची विस्तीर्ण क्षितिज या विषयावर सविस्तर चर्चा, संशोधन आणि अभ्यास घडणं आवश्यक ठरणार आहे. त्याचप्रमाणे अन्य भाषाविषयक उपक्रमांना संधी मिळणं हेही यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे इतके दिवस आपण बोलत होतो आणि स्वतःला भाग्यवान समजत होतो, पण आता खरोखरी हे भाग्य आपल्या घराघरात पोहोचलं आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. Bureau report, Maharashtra news 24.